धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका व्यक्तीने, सातारा जिल्ह्यामधील एका व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या नावे तीस वेगवेगळे अर्ज केले. यामध्ये आधार कार्ड एडिट करणं किंवा वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या लुक्सने बायकोचा फोटो काढून तो अपलोड करून, वेगवेगळे बँक अकाउंट जोडून या पद्धतीने त्यांनी प्रक्रिया केली. विशेष म्हणजे हे सर्व अर्ज अप्रूव्ह झाले आणि आधार कार्डला लिंक असलेल्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा देखील. तर अशा व्यक्तीबद्दल बोलायचे काय? लक्षात घ्या मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही खरे लाभार्थी व्यक्तींसाठी अत्यंत महत्वाची योजना आहे. यामधून महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. त्यामुळे ज्या गरीब घरातील महिला आहेत त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ होतो. परंतु तुम्ही असा गैरप्रकारे या योजनेचा लाभ घेतल्यास ही योजना बंद पडेल. तुम्ही देखील सुटणार नाही, कारण सरकार या योजनेची पुन्हा एकदा चौकशी नक्कीच करणार आहे आणि त्यावेळी ज्या महिला अपात्र आहेत किंवा गैरपद्धतीने लाभ घेतला आहे त्यांच्याकडून वसुली होऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाणार आहे. त्यामुळेच तुम्ही देखील योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असल्यास असे करू नका. तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा गव्हर्नमेंट पेन्शन योजना यांसारख्या योजनांचा लाभ घेत असल्यास तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज करू नका. तरी अत्यंत महत्वाची रील शेअर करायला, अशाच माहितीसाठी फॉलो करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो.